pn patil 1985 पासून राजकारणात सक्रिय झाले. सासरे स्वर्गीय श्रीपतराव बोंद्रे यांच्या सांगरुळ मतदारसंघातून आमदारकीची निवडणूक लढविण्याची त्यांनी तयारी सुरू केली. Mahadevrao Mahadik यांची ओळख होती. 1990 साली mahadik यांनीही सक्रिय राजकारणात प्रवेश केला तो kolhapur महापालिकेच्या माध्यमातून. त्यांच्यासोबत gokul चे तत्कालीन अध्यक्ष arun narake ही होते. mahadik राजकारणात सक्रिय होत आहेत म्हटल्यावर p n patil यांना बळ मिळाले. mahadik महापालिकेचे राजकारण बघणार होते. arun narake सहकारात काम करणार होते तर PN सांगरुळमधून आमदारकीची निवडणूक लढविणार होते. तिघांनी तीन वेगवेगळे मार्ग स्वीकारले होते. त्यामुळे तिघांची राजकारणात घट्ट मैत्री जमली. त्यांना जिल्ह्याच्या राजकारणात मनपा, mahadik, नरके, पाटील या नावाने ओळखले जाऊ लागले. जिल्ह्यात तिघांचाही दबदबा सुरू झाला. पुढे जिल्हा बँकेतही तिघे एकत्र आले. मनपा नावाची जादू जिल्ह्याच्या राजकारणावर बरीच चालली. या तिघांना एक एक नेते, प्रमुख कार्यकर्ते येऊन मिळायला लागले. एवढेच नाही तर स्वर्गीय सदाशिवराव मंडलिक यांनीही या मनपा शी जुळवून घेतले. त्यामुळे मनपा लॉबीचा दबदबा आणि उपद्रव मूल्यही वाढले. महाडिकांनी अपेक्षेप्रमाणे ताराराणी आघाडीच्या माध्यमातून महापालिका ताब्यात घेतली. PN यांनी जिल्हा बँकेत वर्चस्व निर्माण केले. जिल्हा परिषदेवर आपली हुकूमत राखली. arun narake gokul चे सलग 10 वर्षे अध्यक्ष झाले. 2004 व 2019 साली p n patil आमदार झाले. तिघांच्या पेहराव्यात, वागण्यात एक साम्य होते. तिघेही सफारी ड्रेस घालायचे, डोळ्यांना रेबॅन गॉगल घालायचे. त्यांच्यातील घट्ट मैत्रीचे हे लक्षण होते. बघता बघता तिघांनी जिल्ह्याच्या राजकारणावर मजबूत पकड निर्माण केली. मनपा लॉबी ठरवेल तो महापौर, ते सांगतील तो जिल्हा परिषदेचा अध्यक्ष, ते ठरवतील तो जिल्हा बँकेचा अध्यक्ष. बाकी कोणीही काहीही सांगितले तरी ते ऐकत नसत. mahadik यांच्या शब्दाला आणि p n patil यांच्या मार्गदर्शनाला खूपच महत्त्व आले होते. एकदा पॉप्युलर स्टील वर्कचे राजू जाधव यांनी महापौर होण्याची इच्छा व्यक्त केली. त्यांनी थेट ज्येष्ठ नेते शरद पवार यांची भेट घेऊन त्यांनाच विनंती केली. तेव्हा शरद पवार यांनी KDCC बँकेत p n patil यांना फोन लावला. राजू जाधव यांना महापौर करा असे शरद पवार सांगत आहेत, असा निरोप mahadik यांना द्या, असे पवारांनी बजावले. PNनी निरोप दिला, पण महाडिकांनी काही ऐकले नाही. राजूंना महापौर केले नाही.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.